हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Life. लाईफचा मराठीत अर्थ जीवन, सचेतना, सजीवता, जिवंतपणा, जन्म, सजीव सृष्टी, प्राण, जीव, आयुष्य, आयुमर्यादा, उमर, आयु, हयात, जीवनचरित्र, मनुष्य प्राणी, जीवन पद्धती, जीवनशैली, जीवनक्रम, उत्साह, चैतन्य किंवा झिणे होत आहे. लाईफला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Does life exist on other planets? दुसरा वाक्य आहे, Water is a necessity of life. तिसरा वाक्य आहे, She have lived in poverty all her life. चौथा वाक्य आहे, They went to Canada to start a new life. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.